अरे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
सर, लय बरं वाटतंय तुम्हाला भेटून.
हा, क्या बात आहे सूरज.
खरं.
अरे मला तर खरंच तुमचा फार अभिमान आहे. कारण काय आहे, माझा पहिला शो आहे बिग बॉस, तुम्ही विजय.
अहो, तुम्ही आला म्हणून मी आलो. नाही, खरंच. तुम्ही रोज होता ना ते ह्याच, त्यामुळे मी म्हणलं जायचं आता, नाही येतच नव्हतं. नंतर काय लागत रितेश सर आहेत. चला दाखव दुखो पॅटर्न दाखव किंग गोली.
तर मंडळी, हा आहे सूरज चव्हाण, बिग बॉसचा विजेता. मंडळी, सूरज चव्हाण याने बिग बॉसच्या घरात एंट्री केली आणि बिग बॉसचं कधी नव्हे ते हे सीझन अतिशय मोठ्या प्रमाणात प्रचंड असं व्हायरल ठरलं. आता या सीझनचा किंवा या बिग बॉसच्या व्हायरल होण्यामागे जर काही महत्त्वाचं कारण असेल तर सोशल मीडिया स्टार्स होत आहे आणि त्यातल्या त्यात सूरज चव्हाण, ज्याला गुलीगत म्हणून ओळखलं जायचं, तो सूरज चव्हाण या बिग बॉसच्या या सीझनचं प्रमुख आकर्षण राहिला. डे वनपासून त्याने आपली वेगळी छाप ही घरामध्ये सोडलेली होती आणि सतत तो आपल्या डायलॉग्समुळे, आपल्या स्पेशल अशा ॲक्शनमुळे चर्चेत राहत होता. आता या सीझनला रितेश देशमुख यांनी होस्ट केलं होतं, त्यामुळे रितेश देशमुख यांच्यासाठी देखील हा सीझन अत्यंत महत्त्वाचा होता. परंतु आत्ताच एक व्हिडिओ जो बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर व्हॅनिटीमधला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये सूरज चव्हाण हा रितेश देशमुख यांना सांगतोय की तुम्ही होतात म्हणून मी आलो, नाहीतर मी या इकडे येण्यासाठीच नकार दिलेला होता, असं यावेळेस सूरज चव्हाणने सांगितलेलं आहे. तर मंडळी, सूरज चव्हाण हा फायनली बिग बॉसचा विनर ठरलेला आहे. काल दिवसभर याच गोष्टीची चर्चा होती, कोण जिंकणार, कोण जिंकणार, कोण जिंकणार. शेवटी संध्याकाळी निकाल हाती आले आणि सूरज चव्हाण हा बिग बॉसचा विजेता ठरला. त्याला ट्रॉफी मिळाली. शिवाय त्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न आता तो सत्यात उतरवताना आपल्याला पुढील काळात दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिग बॉसच्या विजेतेपदानंतर सूरज चव्हाणला काही चांगले मोठे प्रोजेक्ट्स मिळालेले आहेत. ते कोणते प्रोजेक्ट्स मिळालेले आहेत पुढच्या भागात तुमच्यासाठी व्हिडिओ नवीन घेऊन येतो आहोत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि सूरज चव्हाणला कोणते मोठे नवीन प्रोजेक्ट्स मिळाले आहेत त्याच्याबद्दल देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत पुढील भागामध्ये.